नमस्कार, N24 JINTUR न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. मी रहीम शेख. पाहूया आजच्या ताज्या घडामोडी. जिंतूर सेलू विधानसभेचे माजी आमदार रामप्रसादजी बोर्डीकर यांचा आज 24 ऑक्टोबर 2025 रोजी वाढदिवसानिमित्त जिंतूर तालुक्यातील चारठाणा या ठिकाणी भाजपचे नाना राऊत, तहसीन देशमुख, मतीन तांबोळी यांनी वाढदिवस मोठा उत्साहात साजरा केला. रामप्रसादजी बोर्डीकर यांना लाडू तुलाने साजरा करून मिरवणूक काढण्यात आली. तसेच परभणीचे पालकमंत्री मेघनादिदी साकोरे बोर्डीकर यांची मिरवणूक मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. या दरम्यान महामानवाचे पुष्पहाराने अभिवादन करण्यात आले. पाहूया आपण नाना राऊत यांची विकासासाठी निधी मागणी केली. या कार्यक्रमात भरपूर संख्येत गावकऱ्यांचा सहभाग दिसून आला. पाहूया स्टेजवरचे कार्यक्रम, पुन्हा काय सांगण्यात आले. बातमी आवडल्यास सबस्क्राईब, लाईक, शेअर, कमेंट करा.
जिल्ह्याचे भीष्म पितामह यांचा चारठाणा नगरीत होत असलेला वाढदिवसाचा सोहळा, त्यानिमित्तानं त्या गावकऱ्याच्या वतीनं सन्मानचिन्ह त्यांना दिलं, त्याचं वाचन या ठिकाणी करतो आणि नंतर पुढील कार्यक्रमाला सुरुवात करतो. जीवेत शरदम शतम. प्रति लोकनेते माननीय आमदार रामप्रसादजी बोर्डीकर, माजी चेअरमन, कृषी उत्पन्न बाजार समिती, मुंबई, 71व्या वाढदिवसानिमित्त आमच्या भाग्यविधात्यास हार्दिक शुभेच्छा. 15 वर्ष जिंतूर विधानसभा मतदारसंघाचे प्रतिनिधित्व करताना शेतकरी, कष्टकऱ्यांचे हित, तालुक्याचा विकास यासाठी आपण केलेल्या कार्यामुळे जिल्ह्याच्या राजकीय पटलावर लोकनेते म्हणून आपला अमिट ठसा उमटलेला आहे. मुंबई बाजार समितीच्या चेअरमनपदी असताना जात पात न पाहता शेकडो होतकरू युवकांना नोकरीस लावून त्यांच्या कुटुंबाचा आशीर्वाद मिळवले. एक नव्हे तर दोन साखर कारखान्याची उभारणी करीत सामान्य शेतकऱ्यांना बागायतदार बनविले. तर मध्यवर्ती जिल्हा सहकारी बँकेच्या माध्यमातून कमकुवत घटकाला आर्थिक बळ दिले. कैलासवासी शकुंतला बोर्डीकर शैक्षणिक संकुल उभारून शिक्षण क्षेत्रात आमूलाग्र बदल घडवला. परिणामी जिंतूर तालुक्याचा भाग्यविधाता म्हणून आपले आणि आपलेच नाव झाले. हा आपला गौरवशाली वारसा आपल्या सुकन्या व या जिल्ह्याच्या विद्यमान पालकमंत्री सौ मेघनाताई साकोरे बोर्डीकर समर्थपणे चालवित आहेत. ही अतिशय समाधानाची व अभिमानाची बाब आहे. आम्ही त्यांच्याही पाठीशी समर्थपणे उभे राहण्याचे अभिवचन या प्रसंगी देतो. आज आपला जन्मदिवस. ईश्वर आपणास सुख, समृद्धी, दीर्घायु देवो. तुम जिओ हजारो साल, साल के दिन हो 50,000. हीच आहे आम्हा सर्वांची मनोभावना. आपण आजवर केलेल्या शैक्षणिक, सामाजिक, राजकीय कार्याचा यथोचित गौरव म्हणून हे सन्मानपत्र आपणास विनम्र भावे समर्पित करीत आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
दीदींची याकरता त्यांचा जोरदार टाळ्यांनी या ठिकाणी आपण सन्मान करावा.
विचार सुद्धा त्यांचे त्याच पद्धतीचे, फुले शाहू आंबेडकरांचे विचार या कुटुंबाने या ठिकाणी राबवलेले आहेत पहिले आणि त्याच विचाराची पगडी आज त्या परिधान करीत आहेत. धन्यवाद दीदी.
किती लहान किंवा मोठा याला महत्व नाही, किती अंतकरणातून केला याला महत्व. गेले 25 वर्ष सुरेशराव बोर्डीकर साहेबाचा विरोधी मताचा असलेला माणूस या ठिकाणी राजेंद्र नागरे सुद्धा आहेत की 25 वर्ष त्यांच्या विचाराचे आमचे विचारच पटले नाही, परंतु साहेबाला भीष्म पितामह म्हणण्याचं कारण एक की ते नेहमी म्हणायचे, अरे नाना आपलाच आहे, ते कुठे जात नाही. मला वाटायचं मी तर विरोधात करतो, मतदान विरोधात करतो, नाना आपला कसा? एक दिवस नाना आपला म्हणल्यानंतर ते नाना त्यांचाच झाला. ते मुंबईला प्रवेशानंतर असंख्य कार्यकर्ते त्यांना जोडले गेले. खऱ्या अर्थानं शाहू फुले आंबेडकर विचारसरणीचे आम्ही, परंतु गेल्या काही दिवसात राजेंद्रजी नागरे असतील, अविनाश काळे असतील, संजयभाऊ साडेगावकर असतील, त्यांच्यासोबत असंख्य पंचायत समितीचे सदस्य असतील, जुळवणी करण्याचं ठरवलं आणि त्यांच्या भारतीय जनता पार्टीमध्ये मुंबई या ठिकाणी प्रवेश केला. खऱ्या अर्थानं प्रवेश अनेक पक्षात झाले, पण आता मात्र नक्की डॉक्टर साहेब स्थिरावलो. आता हा शेवटचा प्रवास भारतीय जनता पार्टीमध्येच असणार आहे असं म्हणायला काही हरकत नाही. आम्ही भारतीय जनता पार्टीचं का स्वीकारलं? बऱ्याचदा बैठका झाल्या दिदी बरोबर आणि राजूभाऊने एकच सांगितलं की खऱ्या अर्थानं तुम्ही केलेलं काम तर महानच आहे, परंतु जिंतूर मतदारसंघात डोंगराळ भाग आहे. सगळ्यात महत्वाचं जर काय तुम्हाला करायचं असेल तर येलदरी धरणाचं 80 गावाचं पाणी लिफ्ट करून या 80 गावाला द्या, खऱ्या अर्थानं सुजलाम सुफलाम होईल. आणि दिदीनं ते शब्द 17 सप्टेंबरला म्हणजे मराठवाडा मुक्ती दिनी त्याला मूर्त स्वरूप दिलं आणि तो सर्वे सुद्धा पूर्ण झालेला आहे. की एक या जिंतूर मतदारसंघातील सुपुत्री 80 गावाला पाण्याचं जर काम करीत असेल तर आपण त्यांच्या बरोबर राहिलं पाहिजे हे मनाने स्वीकारलं म्हणून प्रवेश केला. बरोबर आहे. आणि हा जो प्रदेश आहे 80 गावाचा, दिदी साहेबांना सगळं माहिती आहे, तुम्हालाही माहिती आहे की पहिल्या पावसानंतर दुसरं पीक त्या 80 गावाला येत नाही, परंतु उद्याच्याला आपण घडवलेली जलक्रांती निश्चितच सुजलाम सुफलाम आणि प्रत्येकाच्या कुटुंबात आनंद आणि दिवाळी साजरी झाल्याशिवाय राहणार. या तालुक्यामध्ये.
15 वर्ष राज्य करत असताना साहेबांनी शिक्षण संस्था उघडल्या. त्यांच्या मुलींनी सुद्धा इंग्रजी शाळेला सर्वसामान्य शेतकऱ्याच्या कुटुंबाला घालता यावं, उच्च शिक्षण घेता यावं म्हणून उच्च दर्जाच्या शाळा सुद्धा उभ्या केल्या. एवढंच नाही, आपल्याकडं बागायत नसल, परंतु सेलू तालुक्यात त्यांनी एक नाही तर दुसरा सुद्धा कारखाना त्यांनी उभा केला फक्त शेतकऱ्यांच्या हितासाठी. आणि म्हणून असं जर काम या मतदारसंघात चालू असेल तर आपण सोबत राहिलं पाहिजे. वाढदिवसानिमित्त मी एवढंच सांगू इच्छितो की गेल्या अनेक दिवसापासून साहेब आपली खंत आहे की या जिल्हा परिषद, नगरपालिका आणि पंचायत समितीवर भारतीय जनता पार्टीचा झेंडा फडकवायचा, ही मात्र खून आपण बांधा आणि येणाऱ्या होऊ घातलेल्या स्थानिक स्वराज्य संस्थेत भारतीय जनता पार्टीचं निर्विवाद वर्चस्व त्या ठिकाणी दिदीच्या मार्गदर्शनाखाली साहेबाच्या आशीर्वादानं राहावं, हीच मात्र त्यांना या वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो. बोलायचं खूप आहे, वेळ कमी आहे, बोलायला तर मैदान समोरच आहे. परंतु सगळ्यात महत्वाची डॉक्टर दराडे साहेब, प्रतापरावजी आमचे सहकारीच होते. दिदी 25 वर्ष साहेबाला विरोधात बोललो, 25 वर्ष साहेबाला बोलायचं म्हणल्यावर लोक घाबरत होते. घरी आल्यावर लोक म्हणायचे कशाला विरोधात बोलायला, टायर घालते नाही. पण विचाराचा पक्का होतो. साहेबांनी, मी एक सामान्य कार्यकर्ता आहे त्यांच्या पुढं, पण मी 25 वर्ष विरोधात बोलल्यानंतर सुद्धा साहेबांनी नानासाहेब राऊत खराब आहे हे कधीच म्हटलं नाही, माझ्यावर टीका सुद्धा केली नाही. आणि खऱ्या अर्थानं ते गुण मी आज त्यांचा घेतो, म्हणून त्यांच्या सोबत आता साहेब तुमच्याच बरोबर, तुम्हालाही मुलगा नाही मलाही मुलगा नाही, खूप आनंद झाला. नाही त्या बातमीची काही गरज नाही. आपण खऱ्या अर्थानं या जिल्ह्याच्या पालकमंत्री म्हणून ज्यावेळेला दिदी झाल्या त्यावेळेला आम्ही विरोधी विचाराचे जरी असलो तर आम्हाला मनातून आनंद झाला. कारण साहेबाचं जे आयुष्यभराचं स्वप्न होतं, मी आमदार झाल्यावर या राज्याचा मंत्री होईल. साहेबाला नाही होता आलं, पण साहेबांनी आपला वारसा दिदीच्या रूपानं पुढे करून या जिल्ह्याच्या पालकमंत्री झाल्या. खऱ्या अर्थाने विकासाची गंगा यापुढं निश्चितच वाहिल्याशिवाय राहणार नाही. आणि बाबा गावाला प्रवेश केला साहेब, तिसऱ्या दिवशी दिदीनं या चारठाणची मीटिंग लावली आणि या चारठाणच्या जलजीवन मिशनसाठी 22 कोटी रुपयाची मंजुरी मुंबई या ठिकाणी बैठकीत दिली. आमचे अविनाश काळे, मला नाही जाता आलं, ते विमानाने गेले, सुरेशभाऊ उमरे होते आणि 22 कोटीला एका क्षणात मंजुरी दिली. 5 खात्याच्या मंत्री असलेल्या दिदी, एक वजनदार राज्याचं नेतृत्व आपल्या सोबत आहे. आपल्याला काही चिंता करायची काम नाही. वेळ खूप झालेला आहे. साहेबासाठी, जनतेसाठी जगणं म्हणजे खरं नेतृत्व असतं. सेवेतून समाज उभा करणं म्हणजे सारं समर्पण असतं. रामप्रसाद बोर्डीकरांनी आयुष्यभर जनसेवेचं व्रत जपलं आणि त्यांच्या कार्यातून विकासाचं नव संस्काराचं स्वप्न घडवलं. मेघनाताई बोर्डीकर ताईंच्या प्रेरणा, स्त्री शक्तीचं प्रतीक, त्यांच्या नेतृत्वाखाली जिंतूर सेलू झाला प्रगतीचा संगीत. अशा या जगन्नेत्यांना आणि त्यांचं कार्य पुढे नेणाऱ्या कन्येला माझा मानाचा मुजरा आणि साहेबांना वाढदिवसाच्या शुभेच्छा.
एका महिन्याचं सरपंचाचं मानधन 4000 रुपये त्यांनी स्वतः येऊन दिला. म्हणजे अशा पद्धतीने आपल्या आव्हानाला, साहेबांच्या आव्हानाला प्रतिसाद देत अनेक मंडळांनी या ठिकाणी मुख्यमंत्री सहाय्यता निधीला निधी जमा केलेला आहे. कारण की माझ्या वाढदिवसाच्या निमित्ताने नेहमीच, म्हणजे फक्त वाढदिवस असो असंच नाही, बघा साहेबांनी नेहमी मला शिकवण दिली आहे आणि मी लहानपणापासून बघत आली आहे की स्वतःच्या कुटुंबियापेक्षा जास्त वेळ जिंतूर सेलूकरांसाठी, जिल्ह्यासाठी किंवा जो जो व्यक्ती त्यांच्या संपर्कात येईल त्या व्यक्तीसाठी देण्याचं, नेहमी त्यांना प्राधान्य देण्याचं काम साहेबांनी केलेलं आहे. एक लेक म्हणून, एक बहीण म्हणून, एक आई म्हणून, एक पत्नी म्हणून, सून म्हणून कधीतरी मला ह्या गोष्टींची अडचण होते नानासाहेब, कारण की माझी आई मला बाबांशी कंपेअर करते की बघा सकाळपासून रात्रीपर्यंत बाबा सगळं घर दाराचा कधी विचार नाही, फक्त आलेला व्यक्तीचं समाधान झालं पाहिजे, त्याची अडचण आपल्याच्याने सुटली पाहिजे, हाच ध्यास नेहमी त्यांनी आजपर्यंत जेव्हापासून समाज करण्यात कारणामध्ये बाबा आले तेव्हापासून केलेला आहे. आणि तशाच पद्धतीने माझ्याकडून सुद्धा व्हावं अशी अपेक्षा माझ्या आई बाबांची असते आणि मी तो करण्याचा प्रयत्न करते. पण कुठेतरी मीनाताई, आपण पण एवढ्या माझ्यासोबत जिल्हा परिषदमध्ये जिल्हा परिषद सदस्य म्हणून होते, एवढ्या अनुभवी मीनाताई आहे, पण एक आईचं मन किंवा एका मुलीचं मन, लेकीचं मन हे महिलाच समजू शकतात. कारण आपल्याला वाटतं की आपलं आणि बाबांचे नेहमी की सगळ्यांचा संस्कार आपल्या बाबांवर प्रेम, मुलांचे सगळी मंडळी, परंतु आज माझं कुटुंब जिंतूर सेलूच नाही तर संपूर्ण जिल्हा, संपूर्ण राज्य झालेले आहे, याची सुद्धा जाणीव मला वेळोवेळी खरं तर मी नशीबवान आहे. कालच अध्यक्ष आमचे मळेकर आले होते, सुरेश भाऊ तिथंच होते. आज चौथी त्यांनी म्हणजे माझ्या आजोबांसोबत पंजोबांच्या सोबत ते होते आणि मला ते विचारत होते, तुम्ही तर बघितलेच नसतील शेषरावजी वामनरावजी, पण मी त्या सगळ्यांच्या सोबत ह्या कुटुंबासोबत जुटलेला आहे आणि रामप्रसादजींसोबत पण मी आतापर्यंत सरकार आहे आणि आपल्यापर्यंत पोहोचवण्याचं मानस ठेवून आतापर्यंत काम करत आलेले आहे. बाबांनी नेहमीच सांगितलं की ज्या ज्या पदावर आपण असू त्या त्या पदाचा फायदा आपल्या लोकांना झाला पाहिजे, आपल्याला समाधान मिळालं पाहिजे की आपण जे करतोय ते चांगलं करतोय आणि त्यासाठी हे राजकारणाचं माध्यम निवडलेलं. बाबांच्या आशीर्वादाने, तुम्हा सगळ्यांच्या आशीर्वादाने आज इथपर्यंत आहे. तुमच्यासारखी अनुभवी मंडळी जर माझ्यासोबत आली तर निश्चित ह्या भारतीय जनता पार्टी या जिल्ह्यामध्ये अध्यक्षांनी जसं या ठिकाणी सांगितलेलं, आज मी बघते जिल्हाभरात जसं सुरुवातीला पालकमंत्री झाली, पहिल्यांदा भारतीय जनता पार्टीची पालकमंत्री म्हणून संधी मिळालेली आहे. लोकांना वाटत होतं काही नाही भारतीय जनता पार्टीचं, पण आज वातावरण तयार होत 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 इतकं सुंदर वातावरण झालंय की आज प्रत्येक तालुक्यातून आपल्यासारखे अनुभवी नवीन तरुण, अनेक तरुण, अनेक महिला की दीदी आम्हाला सुद्धा भारतीय जनता पार्टीच्या परिवारामध्ये जुटायचं आहे. कारण की या देशामध्ये, ह्या राज्यामध्ये देशाच्या वैभवासाठी कोण काम करत असेल, ह्या राज्यामध्ये राज्याच्या प्रगतीसाठी कोण काम करत असेल आणि प्रत्येक कुटुंबाच्या आर्थिक स्थैर्यता आणण्यासाठी कोण काम करत असेल तर ते भारतीय जनता पार्टीचं नेतृत्व आहे. आणि आपल्या जिंतूर सेलू मतदारसंघात सुद्धा आपल्या सगळ्यांना माहिती आहे की बोर्डीकर परिवाराने, रामप्रसाद बोर्डीकर साहेबांनी सातत्याने जो जो व्यक्ती माझ्याकडे आला तो माझ्या कुटुंबातला व्यक्ती म्हणून त्या पद्धतीने सांभाळण्याचा प्रयत्न केलाय, त्यांना उभं करण्याचा प्रयत्न केलाय आणि ह्याच विचारांवरती यापुढे देखील माझं काम चालूच राहणार आहे. आज बाबांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने आपण सर्वजण एवढ्या उत्साहामध्ये आमचं सगळ्यांचं स्वागत केलं, त्याबद्दल मी आपले मनापासून आभार मानते. मीनाताई आपले, नानासाहेब सगळ्याच आपल्या सहकार्यांचे मनापासून मी आभार मानते. आणि आपण जो निर्णय केला की चांगल्या विचारांच्या सोबत चांगल्या कामं इथे आणखी उभं.